नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, ह्या खऱ्या तन्वीचं सत्य जे आहे ते रविराजांसमोर लवकरच येणार आहे आणि ही तन्वी जी आहे ती बबली असल्याचा खूप मोठा पुरावासुद्धा सायली ही रविराजांसमोर दाखवणार आहे. आणि तेव्हा हे सत्य जेव्हा सर्व समोर येणार असल्याचा पुरावा रविराजांसमोर येताच मग रविराजांना ही तन्वी जी आहे ती आपली मुलगी नाहीच आणि ही तन्वी जी आहे ती बबली आहे आणि सायलीच खरी तन्वी असल्याचं सत्य जेव्हा आता रविराजांसमोर येणार तर नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत कंटिन्यू करा. मित्रांनो, अजून एक सांगायची विनंती म्हणजे चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यास मात्र विसरू नका. ज्यावेळेस आपली सायली ही या तन्वीचं खरं सत्य शोधून काढण्यासाठी जेव्हा आपल्या हातामध्ये चावी घेऊन इकडे ह्या मैनावतीच्या घरी जेव्हा निघालेली असते तेव्हा मात्र ही प्रिया जी आहे ती या सायलीकडे अगदी बारकाईने नजरच ठेवून असते. सायली नेमकं कुठेतरी चालली आहे, आपल्याला सायलीवरती लक्षच ठेवायला हवं असं या प्रियाने ठरवलेलं असतं. आणि त्याच वेळेस मित्रांनो, जेव्हा ह्या सायलीच्या हातून ती चावी खाली पडते तेव्हा तन्वीचं लक्ष लगेच सायलीकडे जातं. दुसरीकडे सायलीने आता चांगलाच मनोमनी विचार केलेला असतो की नक्कीच मला त्या लोखंडेच्या घरामध्ये काहीतरी हाती लागल्याशिवाय असं तसं मी मागेच येणार नाही, थोडा काहीतरी का होईना पुरावा मला नक्कीच मिळेल असं सायलीने ठरवलेलं असतं. आणि अगदी सायलीने जसं तिच्या मनोमनी ठरवलेलं असतं अगदी तसंच सर्व काही घडलेलं असतं. इकडे सायली जेव्हा त्या लोखंडेच्या घरी जाते तेव्हा मात्र इकडे सायली आता तेथील ज्या काही छोट्या छोट्या पिशव्या असतात त्यामध्ये सुद्धा आपल्या हाती काही लागतं की नाही ते बघू लागते आणि त्या पिशव्यांमध्ये सुद्धा आता अगदी बारकाईने नजर ठेवून सायली शोधत असते. दुसरीकडे आता ह्या तन्वीला इतकी काही भीती असते, सायलीच्या हाती जर काही पुरावा मिळाला आणि तिने जर तो बाबांच्या समोर म्हणजे त्या रविराजच्या समोर जर दाखवला तर आपलं काहीच खरं नाही बरं का, असं ही जी काही तन्वी आहे ना ती आपल्या मनाशी एकटीच बडबडत असते. आता काय करावं, आता जाऊ कमी सायलीला पकडायला असं तन्वीला वाटत असतं. तेवढ्यामध्ये आता ही जी काही तन्वी आहे ना ती एक आयडिया काढते. आपण जर ह्या मैनावतीला कॉल केला आणि तिला जर सायली तिच्या घरामध्ये घुसल्याचं जर आपण तिला फोनवर सांगितलं तर नक्कीच मैनावती ही घरी येऊ शकते आणि सायलीला पुरावा मिळवण्यापासून ही मैनावतीच थांबवू शकते असंही तन्वी आपल्या मनाशी ठरवते आणि ती लगेच इकडे मैनावतीला कॉल लावते. ज्यावेळेस ही तन्वी बाहेर आपल्या ओढणीचा थोडासा पदर तोंडाला लावून इकडे मैनावतीशी जेव्हा फोनवर बोलत असते तेव्हा इकडे आता सायलीला नक्कीच काहीतरी बाहेर कोणतरी हळूहळू बोलतंय याचा अंदाज सायलीला लागलेला असतो. कारण मित्रांनो, आपली ही सायली जी आहे ना ती खूप हुशार असते.
त्यावेळेस ही तन्वीसुद्धा सायली जेव्हा बाहेर येत असते तेव्हा तन्वीला सुद्धा अंदाज लागतो की नक्की सायली ही बाहेर आली. ती लगेच सायली बाहेर आलेली बघताच लगेच साईडला जाऊन लपून बसते. इकडे ही तन्वी जेव्हा लपून बसलेली असते तेव्हा सायली आता इकडे तिकडे बघू लागते, परंतु तिथे तिला कुणीच दिसत नसतं. त्यानंतर सायली ही पुन्हा आतमध्ये जाते. आता ह्या प्रियाने ह्या मैनावतीला कॉल केल्यामुळे इथे खूप मोठा एक प्रॉब्लेम झालेला असतो. आता मैनावतीसुद्धा या तन्वीचा कॉल गेल्यानंतर ती घाईघाई आपल्या घरासमोर येते आणि त्याच वेळेस आता सायलीने दरवाजा उघडून आतमध्ये एंट्री केलेली असते आणि तेव्हा सायली आतमध्ये शिरलेली बघून मैनावतीला खूप मोठा धक्का बसतो. मैनावती विचार करू लागते की नेमकं घराचा दरवाजा उघडा कसा, मी तर घराचा दरवाजा लावून गेले होते, असा प्रश्न या मैनावतीला पडतो. त्यानंतर इकडे जेव्हा मैनावती आतमध्ये जाते तेव्हा सायली ही घरामध्ये असते, तिचं शोधशोध सुरू असतं. तेव्हा इकडे मैनावती लगेच सायलीला विचारते की अगं सायली, तू इथे माझ्या घरात आणि कशी आणि कशाला, असं जेव्हा ही मैनावती आता सायलीला बोलत असते तेव्हा जी तन्वी जी आहे ना ती साईडला भिंतीच्या आड लपून बसलेली असते. त्या दोघींमध्ये जो काही संवाद सुरू असतो तोही तन्वी सर्व काही ऐकत असते. आणि त्यानंतर मित्रांनो इकडे आता जेव्हा ही सायली जी आहे, सायली जेव्हा आता घरामध्ये असते तेव्हा सायली ठरवते की नाही, आता आपण ह्या मैनावती काकीची इतकं काही गोड बोलायचं आणि त्यांना इथून काढून द्यायचं, असं पण इकडे आता ह्या सायलीने ठरवलेलं असतं आणि अगदी तशाच प्रकारे सायली ही करत असते. आणि तेवढ्यामध्ये इकडे सायली ही इकडे रूममध्ये जेव्हा येते तेव्हा तिला बबलीचा एक फोटो जो आहे तो सापडतो आणि जो काही फोटो तिला सापडतो तेव्हा ती फोटो घेऊन इकडे या आपल्या मोबाईलमध्ये पटकन फोटो काढते आणि तो जो काही पुरावा आहे तो इकडे रविराजांना दाखवते. कारण जेव्हा सायलीला मैनावतीच्या घरामध्ये पुरावा सापडलेला असतो तेव्हा मैनावती जी आहे ती प्रियाची आई असते आणि खरी बबली जी आहे ती या मैनावतीची मुलगी असते. हे सत्य आज या आपल्या सायलीसमोर आलेलं असतं आणि सर्व सत्य आता ही सायली रविराजांना सांगणार असते. मग रविराज इकडे ही सायलीला जो काही पुरावा असतो तो या तन्वीसमोर दाखवणार असतात आणि सर्व सत्य जे आहे ते रविराजांसमोर येऊन ही बबली जी आहे, बबली खरी तन्वी आहे हे सत्य आज या रविराजांसमोर आलेलं असतं. तर मित्रांनो बघूयात नेमकं आता पुढे काय होतं ते. तर आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या ह्या झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.